इकडे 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 इकडे. हे बघ ना किती छान घोडे येतो. आणि हे बघ ना,
सजवलंय त्याला सुरू.
आणि हे बघ ना, कुत्रा, कुत्रा. हे बघ, हे बघ, हे बघ.
बघ किती गोल आहे.
बाबो. हे बघ, कुत्रे. वाव. हे बघ, इकडून जाऊ आपण त्या कुत्र्यांच्या पाशी. चला आपण घोड्यासोबत जाऊ. हे बघ. हे किती भारी चाललंय. ते बघ ना.
दे- दे- अगं, पे- पिल्लू बघ, पिल्लू किती मस्त आहे.
कुठे आहे पिल्लू?
हे
त्याची आणखी
किती घोडे हा.
काय चाललंय त्या घोड्यांचं? हे बघा, हे बघा, हे बघा,
<laughs> काय काय दाखव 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 ना.
हे बघा, हे बघा, हे बघ.
किती बारीक पिल्लू आहे ना. या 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 पिल्लाला कसं दाबलं? हे पिल्लूला काही खराब नाही.
अरे अरे त्यांना जाऊ दे.
ते बघा त्याला चेक करा, ते दोरी लागली त्याला. ते पिल्लूच बघा,
बाबा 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 बाबा,
अशी उभी राहून. काय काय
त्याचं मुंडकं दाबलं.
त्याचं मुंडकं दाबलं होतं ना.
हा चला.
तुम्ही पण चालले त्यांच्या बरोबर?
हा
जा मग.
पुढे गेली पार.
किती लांब गेलेत बघ ना. किती कि- किती होते मोजले का तुम्ही?
नाही,
नाही
आता मोजायला बघायला पाहिजे.
हा
याने तर दोर याने तर दोरीच तुटली डायरेक्ट खट करून.
हा ना.
हम्म.
आज खात
त्यांना विचार ना, त्या मावशीला विचार ना कुठं चालले.
कुठे चालले? कुठे चालले?
वाडा चाललाय बाय पुढं ह्याला कारेगाव.
कार कारेगावला चालले ते.
कारेगावला.
आमच्या गोड्यांची तिकीट काढली दादा, आमच्या पोरांना पैसे द्या खायला, काय खाऊ खायला गेला.
<laughs>
ओय, कुठं आरडतोय? ते बघा, ते पांढरं.
आणि त्याच्यात पण देतो टोकरीमध्ये.
ह्या टोकरीमध्ये लय बारीक बारीक असतात म्हणजे नवीन जन्मलेली बारीक बारीक पिल्ल टोकरीमध्ये.
हम्म.
ते बघा, ते बघा ना बाई, पडलं बिचारा.
ते पिल्लू पिल्लू तर
त्याला कसं धरलंय, कसं लागलं, किती जोरात लागला असं त्याला.
हा
अरे त्याला डबल घुसवलं, कसं घुसवतात बघा की.
हा.
ते कसं बघते.
अरे त्याला तर फार मुंडकं दाबून असं घातलं आधी.
मला गमन करीत मग.
एकदम भारी, मला खूप आवडली. आणि ते घोड्याचं पिल्लू किती छान होतो, एवढं एवढंच होतो.
आणि ती कुठं चालले माहिती का? शिक्रा रांजणगावून आणि शिक्रापूरला चालले ते.
कारेगाव, कारेगाव.
शिक्रापूर वरून पण आता कारेगावला जाणार, कारेगाव वरून शिक्रापूरला.
आणि तुम्हाला माहिती आहे का त्यांचे किती हाल होते एवढे उन्हाचे पावसाचे, परत त्यांना खायला चारा, हे चाऱ्यासाठी इक- ह्या गावावरून त्या गावावरून त्या गावावरून ह्या गावावर जातात ते.
हा ना. आता त्यांचं किती टोकऱ्या पडल्या होत्या.
हम्म त्यांचे किती हाल आहे हा ना, त्यांचे स्वयंपाक वगैरे बनवणं वगैरे हा.
हम्म. सगळे त्या घोड्यांच्या अंग किती हे होत असेल त्यांना ना.
हम्म खूप त्रास घेतात ते.
चांगले.
चाऱ्या हे का का फिरतात माहितीये? चाऱ्यासाठी फिरतात माहितीये का?
हे बघा इथं किती हिरवगार चारा होता.
पण त्यांना ते मग असे कोणत्याही वावरात घुसलेत ना मग लोक त्यांना खवळतात, हाणतात.
हं. म्हणतात परत आताच ना ते वावरात खात होते बिचार.
हम्म आता बघितलं कसे त्यांचे भांडणं झाले होते आता हा?
हा. हं. त्यांचे सगळे टोकरे एका बाबांनी पाडून दिले होत्या.
हम्म पाडून दिल्या होत्या. मग ते कसं होतं, कोणाच्या आता प्रत्येकाचे जनावर असतात ना, मग ते चारा एक तर पुरत नाही ना.
हा. हा, कोण कोणाच्या साठी नसतं.
हा, त्यामुळं ते असं. तर काय करणार, सरकारने काहीतरी करायला पाहिजे ना यांच्यासाठी आहे ना.
हा.
काय इलाज नाही आता. हा जाऊ द्या, चला चला मग बाय.
हम्म. चला बाय.